एक लिटल मॅन्स कॉम्प्लेक्स सारखा एक निर्माण झालेला आहे आपल्या इंडस्ट्रीमध्ये, जो मला जाणवला प्रकर्षाने, की तब्येत कमवलेली आहे म्हणजे हा actor नाही, म्हणजे हा काय. माझं म्हणणं की भेटून बोला तर, माणूस काय बोलतोय ते ऐका तर, आणि मग ठरवा की ह्या पात्राकरता हा योग्य आहे की नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीकडे आपण एकतर दुर्लक्ष केलेलं आहे खूप काळाकरता, की तुमची बुद्धिमत्ता जशी तुमच्या प्रोफेशन करता तुम्ही वाहून घेतलेली आहे, तुमची बुद्धिमत्ता पूर्णपणे समर्पित केली आहे तुमच्या प्रोफेशन करता, तुम्ही तुमचा इंटेलेक्ट, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं वाचन, तुमचा अभ्यास, तसं तुमचं शरीरसुद्धा का नाही तुम्ही समर्पित करू शकत तुमच्या प्रोफेशन करता. मला असं वाटतं कुठल्याही कलाकारांनी व्यायाम हा कलाकारासारखा केला पाहिजे, मल्लासारखा नाही केला पाहिजे. प्रत्येक व्यायामाची पण पद्धत वेगळी असते. बॉडी बिल्डरसारखा व्यायाम करून त्यांनी तुमच्या चेहऱ्यावरचं तेज निघून जातं. त्यामुळे हेवी लिफ्टिंग, मी कधी 20 किलोच्या वरती डंबेल उचललाच नाही. मला जरी माझा दंड 17 इंचाचा बनवायचा असेल किंवा 12 इंचाचा ठेवायचा असेल, मी कधी 20 किलोच्या वरती उचललाच नाही डंबेल. ते पूर्णपणे तुम्ही स्वतःचं म्हणजे तुम्ही योग किती करता, सूर्यनमस्कार किती घालता, त्याबरोबर पॉवर लिफ्टिंग किती, वेट लिफ्टिंग किती करताय, तुमचं अन्न तुम्ही किती व्यवस्थित मॉनिटर करताय, काय खाताय, you are what you eat. तुम्ही जे दिसता, तुमच्या चेहऱ्यावर तुमची जी कांती दिसते, जो ते जे तेज त्याच्यावर यायचं असेल ते येतं, ते तुम्ही जे खाता त्यावर असतं. सो ह्या सगळ्या, पण एका आर्टिस्टचं शरीर हे आर्टिस्ट आहे, तुमचा चेहरा ना रुक्ष नाही झाला पाहिजे. आणि खूप अति वेट्स करून, प्रोटीन्स घेऊन, प्रोटीन शेक्स घेऊन आणि वेगवेगळ्या सप्लिमेंट्स घेऊन ना, हे इकडचं सगळं मरून जातं थोड्याने, हा दगड बनून जातो पूर्ण, आणि मग त्या शरीराला काही अर्थ उरत नाही. मला असं वाटतं ॲक्टरची शरीरयष्टी ही छान फिट आणि लवचिक असली पाहिजे. तुमच्याकडे जे पात्र येईल त्या पात्राला योग्य तसं तुम्ही स्वतःचं शरीर बदलू शकला पाहिजे खूप कमी कालावधीत.